और कपिलापुरी से जो तीन इंद्राणियां हैं वो भी ऊपर मंच पर आएंगे, उनका साथ देंगे, महिला मंडल का साथ देंगे। आ जाइए।
संगीत, टाळ्या वगैरे कोणी काय वाजवू नका, शांततेने फक्त जोबाळा जोजोरी म्हणा. जय बोलो महावीर भगवान की. सोन्याचा दिनमान दिसला कशात, चंद्र उगवला राणी महालात. बिजलीच्या बत्तीचा लागे ना अंत, पाळणा ऐका देऊन चित्त. बिजलीच्या बत्तीचा लागे ना अंत, पाळणा ऐका देऊन चित्त.
जो बाळा जो जो रे जो.
आला अच्युत्य स्वर्गावरून, आषाढ मास शुक्ल पक्ष धरून, माते गर्भामध्ये प्रवेश करून, नवमा दिन झाल्यावरून.
जो बाळा जो जो रे जो.
त्रिशला माता रत्नाची खान, खाणीतून रत्न झाले निर्माण. चैत्र शुक्ल पक्ष त्रयोदशी दिन, अवतरले महावीर स्वामी भगवान.
जो बाळा जो जो रे जो.
जन्मताच त्या वैरी अजंटा, धोका बैसला मोह करंटा. स्वर्ग लोकामध्ये वाजला घंटा, इंद्रायणी गाती कोकिळ घंटा.
जो बाळा जो जो रे जो.
स्वर्ग लोकामध्ये वाजला घंटा, इंद्रायणी गाती कोकिळ कंठा.
जो बाळा जो जो रे जो.
बाळ जन्माची वार्ता कळली, इंद्र इंद्रायणी धावत आली. राणी महालामध्ये दाटण झाली, नाना रंगी गीत गाऊ लागली.
जो बाळा जो जो रे जो.
राणी महालामध्ये दाटण झाली, नाना रंगी गीत गाऊ लागली.
जो बाळा जो जो रे जो.
मोहिनी मंत्रे माता झोपेत पडे.
मायावी बाळ एक घातले पुढे, हत्तीवर बाळ घेतले तातडे, गज डुले पुढे नाद चौघडे.
जो बाळा जो जो रे जो.
गज डुले पुढे नाद चौघडे,
जो बाळा जो जो रे जो.
बाळाला नेला हत्तीवरून, पांडुकशिलेवर भक्ती भावान, पूर्वेकडे मुख बाळाचे करून, परिब्रह्म बसविला धरून.
जो बाळा जो जो रे जो.
पूर्वेकडे मुख बाळाचे करून, परिब्रह्म बसविला धरून.
जो बाळा जो जो रे जो.
सोन्याचे कुंभ झळके दुरून, क्षीर समुद्र जल भरून, प्रक्षालन केले बाळावरून, माते पसी नेऊन घातला त्वरेन.
जो बाळा जो जो रे जो.
प्रक्षालन केले बाळावरून, माते पसी नेऊन घातला त्वरेन.
जो बाळा जो जो रे जो.
कुंडलपूर ते जन्मस्थान, सिद्धार्थ राजा महापुण्यवान, त्रिशला देवीचे पासून अवतरला परिब्रह्म आपण.
जो बाळा जो जो रे जो.
बाळ जन्मताच केला गजर, जिकडे तिकडे झाला आनंद थोर, रथावरून वाटी साखर, बंदी जना दिले सोडून पार.
जो बाळा जो जो रे जो.
रथावरून वाटी साखर, बंदी जना दिले सोडून पार.
जो बाळा जो जो रे जो.
दौंडी दिली मग त्यांनी त्वरित, 18 वाद्ये वाजे धुमधुमकारात, गुढ्या उभारल्या सर्व शहरात, नगरी व्यापली जय जयकारात.
जो बाळा जो जो रे जो.
गुढ्या उभारल्या सर्व शहरात, नगरी व्यापली जय जयकारात.
जो बाळा जो रे जो.
अमर वृक्षाच्या आणून ढाळ्या, कोणी बांधितात मोत्याच्या जाळ्या. सडा सारवण घाली रांगोळ्या, नाना प्रकारे हिरव्या पिवळ्या.
जो रे जो.
सडा सारवण घाली रांगोळ्या, नाना प्रकारे हिरव्या पिवळ्या.
जो बाळा जो जो रे जो.
सोन्या रुपयाचा केला पाळणा, मोत्या पवळ्याचा वर खेळणा. पाण्यात निजीविले बाळाला, नाना रंगी गीत गाती लालना.
जो बाळा जो जो रे जो.
पाण्यात निजीविले बाळाला, नाना रंगी गीत गाती लालना.
जो बाळा जो जो रे जो.
सोन्याच्या ताटात मोती भरून, राणी महाला आल्या तोरे करून. बाळाचे मुख पाहते परोपरीन, अभिमान सारा गेला हरून.
जो बाळा जो जो रे जो.
नगर नारी साऱ्या निघाल्या बाळ्या, वृद्ध कुमारिका सुवासिनी भोळ्या. जमल्या साऱ्या स्त्रिया गोऱ्या सावळ्या, एकेमेकीला मारी आरोळ्या.
जो बाळा जो जो रे जो.
जमल्या साऱ्या स्त्रिया गोऱ्या सावळ्या, एकेमेकीला मारी आरोळ्या.
जो बाळा जो जो रे जो.
नगर नारी साऱ्या आल्या मिळून, त्रिशला मातेच्या भोवती जुळून. काया वाचा मन शुद्ध सवळ्यान, ओटी भरतात मोत्या पवळ्यान.
बाळा जो जो रे जो.
काया वाचा मन शुद्ध सवळ्यान, ओटी भरतात मोत्या पवळ्यान.
जो बाळा जो जो रे जो.
11 दिवसाचा मजकूर झाला, 12व्या दिवशी बारस केला. त्रिशला देवीने हुकुम केला, महावीर नाव ठेवी तयाला.
जो बाळा जो जो रे जो.
बोलो महावीर भगवान की. त्रिशला देवीने हुकुम केला, महावीर नाव ठेवीत याला.
जो बाळा जो जो रे जो.
चंद्रापरी बाळ वाढू लागला, 7-8 वर्ष झाली तयाला. गेले पाचव्या गुणस्थानाला, जपत से 12 व्रत नेमाला.
जो बाळा जो जो रे जो.
गेले पाचव्या गुणस्थानाला, जपत से 12 व्रत नेमाला.
जो बाळा जो जो रे जो.
30व्या वर्षी तिसरा प्रकार झाले तयाला वैराग्य थोर. शुद्ध मार्गशीर्ष दशमीचा वार, परमहंस दीक्षा घेतली थोर.
जो बाळा जो जो रे जो.
शुद्ध मार्गशीर्ष दशमीचा वार, परमहंस दीक्षा घेतली थोर.
जो बाळा जो जो रे जो.
तप केले त्यांनी 12 वर्ष निष्कामी, शुक्ल ध्यान करीत से आरामी. शुद्ध वैशाख रुजकुल भूमी, केवली झाले महावीर स्वामी.
जो बाळा जो जो रे जो.
शुद्ध वैशाख रुजकुल भूमी, केवली झाले महावीर स्वामी.
जो बाळा जो जो रे जो.
अष्टकर्माचा केला निपात, उरुलू पंचसोरात. कृष्ण कार्तिक पावापुरात, मुक्त झाले पद्म सरोवरात.
जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण कार्तिक पावापुरात, मुक्त झाले पद्म सरोवरात.
जो बाळा जो जो रे जो.
22 चौकी पाळणा केला, महावीर पाळणा जो ऐकणे वाला. महापुण्य लाभ मिळे तयाला, कवी धर्मसागर स्वामी फुलाची माला.
जो बाळा जो जो रे जो.
जय बोलो महावीर भगवान की जय हो. कवी धर्मसागर मुनी महाराज की जय हो. धन्यवाद, धन्यवाद.
और प्रस्तुति जितनी अच्छी हुई है, तालियां उतनी अच्छी नहीं हुई। अभी भी आनंद नहीं आया।